Hello, good morning. तर आज माझ्या पहिल्या व्हिडिओमध्ये, पहिल्या व्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी सकाळीच उठले आणि बाईला झोका देत बसली होती. लगेच झोका देता देता बघितलं, ती एकटीच हसत होती. पाळ ती पाळण्यात हसत होती. मग काय, मी उठले, तिला झोपवलं आणि घेतले आपले जटा बांधून, कारण ते केस मोकळे असले की आपल्याच्यानं काहीच जमत नाही, ते केस बांधलेलेच पाहिजे. आता तुम्ही म्हणत असणार, हे खाली पाहून काय करत आहे? तर काही नाही हो, मी पोळ्या लाटत होती. मला करायचं होतं स्वयंपाक. मग काय, भिजवली होती कणिक. कणिक भिजवल्यानंतर टाकत होती पोळ्या. ते बघा, दिसली हातात पोळी. आणि का विचारू नका, तिथं गरमी, बापरे, गरमी अशी होत होती. आणि पहिलीच मला गरमी सहन होत नाही. माझ्या गरमी अशी, आज काही ऊन आहे नाही, आज सगळंकडे आभाळ आभाळ आहे, छान असं ऊन नाही आहे, सावली सावली आहे, तरी बी गरमी होत होती.
पहा. दिस.